पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ यांना सेवक कामगार संघटनेकडून जाहीर पाठिंबा. सांगली वृत्त सविस्तर वृत्त. महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ यांच्यातर्फे आज मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने आंदोलने करण्यात आले. त्यांच्या आंदोलनास सेवक कामगार संघटनेने पाठिंबा दिला आहे. राज्यातील महावितरण, महापारेषण व महानिर्मिती कंपनीत वर्षानुवर्षे नियमित विविध मंजूर रिक्त पदांच्या जागेवर कार्यरत असलेल्या सुमारे बेचाळीस हजार वीज कंत्राटी कामगारांना पार्श पूर्वाश्रमीच्या महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ असताना ज्या शासन मान्यताप्राप्त रोजंदारी कामगार पद्धतीद्वारे त्या काळात कंत्राटदार रोजगार दिला जात होता, त्याच पद्धतीने तिन्ही वीज कंपनीत विविध मंजूर रिक्त पदांच्या जागेवर कार्यरत असलेल्या वीज कंत्राटी कामगारांना रोजगार देण्यात यावा, त्यांना सेवेत सामावून घ्यावे. संघटनेच्या या मागणीनुसार दोन हजार पंधरा साली रानडे समितीची स्थापना केलेल्या तत्कालीन माजी ऊर्जा मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली होती. त्या अहवालाची अंमलबजावणी करावी अथवा हरियाणा राज्यात ज्या पद्धतीने सर्व कंत्राटी कामगारांना कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार दिला जावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील वीज कंत्राटी कामगारांना कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार मिळावा. अठरा नऊ दोन हजार तेवीस रोजी दिलेल्या एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार अठ्ठावीसचे वेतनवाढ मागणीपत्रानुसार वेतनवाढ लागू करून दिनांक तेरा मार्च दोन हजार एकोणीसच्या इतिवृत्तांतानुसार तिन्ही वीज कंपनीतील कंत्राटी कामगारांना एकसमान वेतन द्यावे अशा अनेक मागण्यांसंदर्भात आणि कामगारांच्या न्याय हक्कासाठी सेवक कामगार संघटना सदैव पाठीशी राहील अशी ग्वाही संघटनेकडून देण्यात आली. त्यावेळी संस्थापक अध्यक्ष उमर फारुख ककमरी, सांगली जिल्हाध्यक्ष विज्ञान लोंढे, शहर जिल्हाध्यक्ष प्रशांत कदम आणि सोबत अनेक कामगार उपस्थित होते. Dharmveer News, विक्रांत लोंढे, सांगली.
घेणार आहे. आपण वीस जण आहे, वीस जण तुमचा आवाज फक्त या कलेक्टरच्या त्या दरवाजापर्यंत पोहोचणार आहे, दरवाजाच्या आत जाणार नाही. आपण जर ज्या दिवशी शंभराहून हजारावर जाईल त्या टायमाला त्यांना आपलं प्रश्न कळणार आहे. आता काय आहे की थोडकं तो आपल्याला नुसतं तोंडावर नाक बसवतात. तुमच्या मागण्या काय आहेत, वरची एक मान्य मागणी मान्य करतो. कंत्राटी कर्मचारी म्हणजे काय आहे की समान काम समान वेतन द्या. आणि आमचं मत आहे की कंत्राटी काढून आम्हाला मानधन तत्वावर बसवा, कारण की ज्या कंत्राट्याला तुम्ही पगार नेमला जातोय पंधरा हजार आणि आमच्या खिशात येतात ते पाच हजार रुपये, मग हा आमचा अन्याय आहे. कारण की राबणार तीस दिवस आम्ही आणि कमिशन मात्र त्याला केवढं तीस दिवसाप्रमाणे, म्हणजे आमच्या कर्मचाऱ्यांचं काय आहे, फक्त रक्त पिण्याचं काम चालू आहे. त्याच्यामुळं आपण सगळेजण एकत्र येणं गरजेचं आहे. ज्या दिवशी आपण एकत्र येऊ त्या टायमाला शंभर टक्के ह्या सरकारला हलवल्याशिवाय आपण गप बसणार नाही. कारण की मतदार हा कंत्राटी कर्मचारीचा आहे, मतदान हा कर्मचाऱ्याचा आहे. जर आम्ही सुद्धा ह्याच्यावर विचार केला तर सगळं आम्ही बंद पाडू शकतो. ह्या विचारानं आपण काम करून एकामेकाला सहकार्य करूया.
आणि जसं तुम्हाला आम्ही पाठिंबा देतो देत आहे, तसंच इतर कर्मचारी जिथं आंदोलन असेल तुमचं पत्र घेऊन तुम्ही त्यांना सुद्धा पाठिंबा द्या. आपली सुद्धा पाच दहा माणसं त्यात उतरावं. आणि सरळ सांगा, मी वीज कंत्राटी कर्मचारी आहे आणि मी तुम्हाला पाठिंबा देतो. तो दवाखान्यातला कर्मचारी असेल तर तो म्हणेल की मी दवाखान्याचा आणि मी इथं कर्मचारी. त्या टायमाला सगळ्यांना कळेल की प्रत्येक कर्मचारी हा एका छताखाली यायला सुरुवात झालेली आहे. त्याच पद्धतीने आमचे प्रदेश अध्यक्ष तुम्ही मगाशी भेटलो, मी त्या टायमाला फोन करून बोलवून घेतलंय आणि जरा मजकुरा द्या, तुमचा मजकुरा मी टाईप करून तुम्हाला आम्ही पाठिंबा देतो.